हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना, काय चाललंय? झालाय का नाही चहा पण? हा, जरा असं तर तुमच्या संगीत चाललाय इकडं मस्तपैकी स्वयंपाक करणं, बेत बेत संध्याकाळचा बेत. तर हा बघा आडवा व्हिडिओ. आता हे आडवा व्हिडिओ घ्यायला काय व्हायला माहिती आहे का भावांना बहिणींनो, तुम्हाला सांगते. जे शॉर्ट व्हिडिओ आहेत का त्याच्यामध्ये आहे ना 2 मिनिटाचाच व्हिडिओ करू शकतो आपण, 2 किंवा 3 मिनिटाचा. मग त्याच्यामध्ये आहे ना पूर्ण रेसिपी दाखवला येत नाही आणि ते फास्टच लावावं लागत आहे. मग ते एवढ्या याच्यात ना ते हे होत नाही, मला लई कंटाळा येतो बघा. हे असं आपला असा आडवा व्हिडिओ असला ना 5-6 मिनिटापर्यंत हे आपलं जातोय आणि पूर्ण रेसिपी दाखवली जाते, म्हणून हे आडवा व्हिडिओ काढले. तरी पण तुम्ही लाईक शेअर कमेंट करत जा. आता ह्या बघा मी हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याच्यामध्ये हिरवा मसाला काढला भावना बहिण. हे बघा याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर घेतली, थोडं हे घेतलं आहे, जिरे घेतले, तर लसूण घेतला आहे आणि मस्तपैकी आता हे मी मसाला काढून आणला, हळद पण घेतली आहे. आता याला ना भाकर मळते मस्तपैकी. कोणची भाजी करायला लई ओळखा, कमेंट टाका लगे पटापट कमेंट टाका. बाई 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 लयच पतलं झालं आता हे. काही नाही, आपल्याकडे पीठ आहे, आपण टाकू शकतो आता. हाय मस्तपैकी आज भाजीच करायची मस्त मटणाची. आज आपण वड्याचं मटण करणार आहोत, वड्याचं मटण. तुम्ही खाल्ले का कधी वड्याचं मटण? मला सांगा कमेंटमध्ये. हे काय होतंय माहिती आहे का, असं चिटकत आहे बघा हाताला, लय चिटकत आहे, डाळीचं राहते नाही. तुम्ही कधी केले का वड्याचं मटण मला सांगा. इकडं मसाला भाजून घेतलाय मी, हे बघा भावना बहिणी, कांदा घेतलाय आणि थोडं हे घेतलेत काय आपले लसण आणि कोथिंबीर. अद्रक असली तर अद्रक पण घे, पण आता माझ्याकडे नाही अद्रक, म्हणून चला लोळूया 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 दोघ दुधात साखर घोळूया. काम गाणं माझे काय तुम्हाला लय आवडतात माझे गाणे. लय भाऊ बहीण म्हणतात मला की ताई तुम्ही गाणे म्हणजा, पहिले तुमचे जे व्हिडिओ होते का ते तुम्ही बेत करता करता हे करतात काय आपलं काय म्हणतात त्याला, गाणे म्हणायचं, म्हणून लय आवडायचे मी म्हणायला लागले गाणं.
कोणी वड्या तोडून पण टाकीते बरं का याची मस्त, पण आता आम्हाला अशीच आवडते. तर बघू शकता आपली मस्तपैकी अशी भाकर झाली आहे. आता मसाला आणते हे काढून. हे बघा, कांदा आणि लसूण घेतलाय थोडा. तर आता आपण करून घेऊ याच्या खापा मस्तपैकी. मेरा दिल तेरे लिए धड़कता है, हो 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 धड़कता है, ओ नया दर्द है ये तो नई प्यास है, पहली जवानी का ला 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 ला. कसं वाटलं गाणं मला नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. लय जण म्हणते तुम्हाला संगीताई गाणं म्हणी जा, गाणं म्हण जा, तुमचा लय आवाज भारी आहे. म्हणून आज तुम्हाला गाणं म्हणून दाखवलंय. आणि मोठा व्हिडिओ आहे ना मग हे, मग त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, ते शॉर्ट व्हिडिओ टाकले ना भावांनो बहिणींनो, काय व्हायला माहिती आहे का, रेसिपी व्हाय ना हो पूर्ण. आणि मला ना ते फास्ट करायचं आणि हे करायचं लई कंटाळा येतो. असं वाटतंय आपलं हे कसं आहे, साधे सोपे हे मस्त आहेत की होय सांगा. हो नया नया ला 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 ला. इकडे मसाला काढून आणलाय मी आता. आता तेल टाकूया. मेरा दिल तेरे लिए धड़कता है, ओ धड़कता है. मसाला काढून आणलाय बरं का हो, नवीन आहे बघा. आणि हो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे, याच्यामध्ये तुम्ही खोबरं पण घेऊ शकताय, थोडी हरभऱ्याची डाळ घेऊ शकताय. पण आता ऑलरेडी हे बेसन पीठ असतंय, बेसन पिठामुळे आहे ना ते घट्ट होतंय, म्हणून मी काही घेत नाही बघा. आता हे आपला घरचा काळा मसाला आणि हे हळद. आता मसाला टाकलाय मी मस्तपैकी. आणि परतून घेऊया. धडकता है. तर मस्तपैकी आता आपली भाजी होणार आहे तयार वड्याची. मला माहिती आहे तुम्ही कशा, आमच्या गावाकडे याला डुबुक वड्या म्हणते, डुबुक वड्या. तुमच्या गावाकडे काय म्हणते तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका भावांनो बहिणींनो. काय खपाखप टापा.
तर आता हे ज्या वड्या आहेत का, डुबुक वड्या माय फेवरेट. महिमा लय भारी करायची वड्या हे, लय भारी. मटणा असं मटणापेक्षा पण लय भारी करायची महिमा. आणि मला तेव्हा आवडत नव्हते, मी म्हणायचे कशाला केलंच गे ह्या, पण आता वाटते यार यार आपल्या माईच्या हातचं. तुम्ही पण असं नका मान जाऊ, जर माईने केलं ना तर असं म्हण जाऊ नका मला हे नाही आवडत ते नाही आवडत. लय नशीबवान लोकांना भेटते माईच्या हाताचं खायला. आज आम्हाला आई नाही आहे, आमची आई वारलेली भाऊ बहिणीनो. आज खूप आठवण येते, काय सांगू. तर आपल्या मसाल्याला उकळी आलेली आहे आता, बघू शकता भावनो बहिणो. आणि आता आपण टाकत आहोत वड्या. तर मस्तपैकी अशा वड्या टाकायच्या आणि याला छान 5 मिनटं उकळू द्यायचं आणि एकदम भारी होते त्या वड्या. मटणापेक्षा पण भारी होते, पण तसं तर मला मटणच आवडते, तुम्हाला माहिती. होय, खरं आहे का खोटे भावांनो बहिणींनो? तर टाका मग एक एक कमेंट आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपलं फेसबुक पेजला पण फॉलो करा.